मित्रमैत्रिणींबरोबर फिरायला गेलेला सुजित कालाच्या पडद्याआड. दहिवड गावच्या हद्दीत ऑटो रिक्षा पलटी होऊन घडलेल्या अपघातात सुजितचा मृत्यू तर चार जण किरकोळ जखमी. आई वडिलांचा छत हरवल्यानंतर घरात कमी तर मित्रमैत्रिणींच्या सहवासात जास्त वेळ घालवणारा, मित्रमैत्रिणींसाठी अर्ध्या रात्री धावणारा, मूळ गाव साखळी असले तरी जास्त वेळ महाड MIDC परिसरात मित्रांच्या सहवासात राहणारा सुजित सुधीर सकपाळ उर्फ गुड्डू वय वर्ष 25 याचा गुरुवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दहिवड गावच्या हद्दीतील रस्त्यावर ऑटो रिक्षा पलटी होऊन घडलेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी नांदगाव तालुका महाड येथील आपले मित्रमैत्रिणी फिरण्यासाठी आल्याने सुजित देखील मित्रमैत्रिणींबरोबर दहिवडजवळ असलेल्या कर्ण रिसॉर्टमध्ये ऑटो रिक्षामधून गेला. मात्र दिवसभर रिसॉर्टमध्ये आनंद साजरा केल्यानंतर सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास सुजित स्वतः ऑटो रिक्षा चालवीत काही मित्रमैत्रिणींना बरोबर घेऊन सुजित रिसॉर्टमधून बाहेर निघाला. मात्र पुन्हा रिसॉर्टकडे जात असताना सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास दहिवड गावच्या हद्दीत सुजितचे ऑटो रिक्षावरील नियंत्रण सुटल्याने ऑटो रिक्षा रस्त्याच्या बाजूला पलटी होऊन अपघात घडला. या अपघातामध्ये इतर चार जणांना किरकोळ दुखापती झाल्या असून सुजितच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आले असता सुजितला डॉक्टरांनी मृत घोषित केले. या घटनेची दुःखद माहिती सुजितच्या नातेवाईकांना व मित्रपरिवाराला मिळाल्यानंतर महाड ग्रामीण रुग्णालयाबाहेर एकच गर्दी होऊ लागली. महाड MIDC police Thane येथे या अपघाताची नोंद करण्यात आली असून अधिक तपास महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार आशिष नटे करीत आहेत. कोकण तक न्यूज, महाड, रायगड.